नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 24 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी आजचे लोकल कापूस बाजारभाव जास्तीचा दर मिळालेला आहे. 7421 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. किनवट बाजार समितीने कापसाला जास्तीत दर 7150 रुपये क्विंटलचा दर दिलेला आहे. राळेगाव बाजार समितीने जास्तीत दर 7421 रुपये क्विंटल. भद्रावती बाजार समितीने जास्तीत दर 7075 रुपये क्विंटल आणि वर्धा बाजार समितीने जाता AH 68 लांब स्टेपल जास्तीत दर 7421 रुपये क्विंटल. वरोरा खांबाडा बाजार समितीने जास्तीत दर 7150 रुपये क्विंटल. घाटंजी बाजार समितीने 7110 रुपये क्विंटलचा दर दिलेला आहे.